लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या भागामध्ये अचानकपणे अद्वैतने अशी काही पलटी मारलेली आहे आणि सरोज आणि रोहिणी यांच्या विरोधात जात त्याने आता पूर्ण खरे कुटुंबाची साथ दिलेली आहे आणि सत्याची साथ दिली. पण त्याच वेळेला अद्वैतला जे सत्य समजले, ज्याच्यामुळे अद्वैत पलटलाय, ते सत्य काय आहे? मुळातच एक वर्षापूर्वीचं हे सगळं सत्य अद्वैतच्या समोर अशा पद्धतीने आलंय की अद्वैतने नक्की काय निर्णय घेतलाय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. एकतीस जानेवारीच्या भागामध्ये कला आता नैनाला वाचवून घरी घेऊन आलेली असते आणि कला सांगायला लागते, विचारा नैनाताईला, विचारा की ही कुठे गेली होती, सांग नैनाताई. नैनाताई स्वतःचा जीव द्यायला गेली होती. अगं पण तुला काय वाटते, हे सगळं करून तू आम्हाला इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतेस का? अगं तुझ्या ह्या नाटकांना आता हे चांदेकर भुलणार नाहीयेत. अगं तुला काय वाटलं की तू जीव द्यायला जाशील आणि सगळ्यांना इमोशनली ब्लॅकमेल करशील, चांदेकरांची जी काही इभ्रत आहे ती इभ्रत आता तोडण्याचा प्रयत्न करशील. अगं तू एका रात्रीमध्ये चांदेकर बनलेली आहेस, पण ही चांदेकरांची इभ्रत मिळवण्यासाठी आबांनी अख्खं त्यांचं आयुष्य वेचलंय आणि या सगळ्यामध्ये पाणी फिरवणार होतीस. तुला काय वाटलं तू जीव देण्याचा प्रयत्न करशील, तुला सगळ्यांची सहानुभूती मिळेल आणि तुला या घरामध्ये परत प्रवेश मिळेल का? अगं ताई अजून किती कपटी विचार करशील, स्वतःचा स्वार्थी विचार किती करशील, चांदेकरांना अजून किती त्रास देशील? तुझ्यामुळे आज जो काही मनस्ताप त्यांना झालेला आहे ना, त्यासाठी तुला कधीही मी कधीही तुला माफ करणार नाहीये. बास झालं, यापुढे मी तुला चांदेकरांना त्रास देऊ देणार नाहीये. या घरामधील प्रत्येक व्यक्तीला तू त्रास दिलायस, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीची हात जोडून तू माफी माग, त्याशिवाय तुला माफी मिळणार नाही. जा आत्ताच्या आत्ता प्रत्येकाची माफी माग, असं म्हणत आता इकडे कलाने चांगलाच तिला धडा शिकवलेला असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर माफी माग असं सांगितलेलं असतं. इकडे संगीता रडत असते, आपल्याच मुलीचे घाणेरडे प्रताप तिला या डोळ्यांनी पाहायला लागलेले असतात आणि आपलीच मुलगी या सगळ्यामध्ये इतकी नीच आणि कपटी वागू शकते याचा तिला अनुभव सुद्धा आलेला असतो. संगीता बिचारी रडत असते. कला म्हणते, ऐकायला आलं तुला, सगळ्यांचे हात जोडून माफी माग, पाया पड जा. मग आता इकडे इकडे सगळ्यांचेच पाया पडण्यासाठी येते नैना आणि आता नैना आबांच्या पाया पडते आणि सांगते, आबा मला माफ करा, असं म्हणत घरातल्या प्रत्येकाच्या आबा, रोहिणी, सरोज, अद्वैत एक एक करत प्रत्येकाच्या पाया पडत ती आता प्रत्येकाची माफी मागते. रोहिणी विचार करते, आता हा नवीन ड्रामा करून हिला काय मिळणार आहे? ऑलरेडी या नैनाला घरातून बाहेर तर हकलून दिलेली आहे, आता कोणत्याही परिस्थितीत या नैनाला घरात घेण्याची काहीही शक्यता नाहीये. करू दे या दोघींना जो ड्रामा करायचा आहे तो करू दे.
नैनाचं पाया पडून झाल्यावरती अद्वैत तिला आवाज देतो. अद्वैत आवाज देतो आणि थांब, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला खरेच्या पाया पडायला पाहिजे, कारण तू सगळ्यात महत्वाची म्हणजे सगळ्यात जास्त दोषी जर कोणाची असशील तर ती खरेची आहेस. खरेच्या बाबतीत तू जे काही केलंस ना ते न कधीही माफी न मागण्यासारखं आहे, असं म्हणत तो आता इकडे नैनाला कलाच्या मांडीवरती पायावरती डोकं ठेवून माफी मागायला लावतो. नैना माफी मागते खरी, पण नैनाच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार असतो. नैना आता माफी मागून झाल्यावरती विचार करते, ह्या कलानी या कलानी माझा सगळा डाव फिसकटवून टाकलाय. म्हणजे मी खूप मोठा विचार केला होता की मी तिकडे जीव द्यायला जाईन, घरातल्या सगळ्यांना ही गोष्ट समजेल, ज्या वेळेला घरातल्या लोकांना ही गोष्ट समजेल ते मला मनवण्यासाठी पटवण्यासाठी तिकडे येतील आणि आता चांदेकरांची इभ्रत जाऊ नये या कारणासाठी तरी मला वाचवतील. पण ह्या कलानी या कलानी माझा सगळा डाव फेल करून टाकलाय. हिने इथे येऊन मलाच मलाच दोषी ठरवलंय, मलाच दोषी ठरवत आता इकडे सगळ्यांच्या समोर माझा अपमान केलाय. कला, मी हे कधीही विसरणार नाही. आज तू माझ्यासोबत जे वागलीस ना ते सगळं मी बदला घेणार, असं म्हणत आत्तापर्यंत गप्प बसलेली नैना आता पेटून उठते आणि नैना सांगायला लागते, वा कला वा, जे काही केलंस ना झालं तुझं समाधान, तुला हे सगळं हवं होतं ना. यावरती कला म्हणते, ताई काय बोलतेस तू? यावरती नैना सांगायला लागते, हो तुला काय वाटतंय की मी हे सगळं सिंपतीसाठी केलंय का? अगं ज्या वेळेला रात्रभर देवी आईच्या मंदिरामध्ये मी बसून होते ना त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की माझ्या पुढे कोणताही पर्याय राहिलेला नाहीये आणि त्यावेळेला मी स्वतःचा जीव संपवण्याचा विचार केला आणि तू तू सगळ्यांच्या समोर मला आता हे दाखवण्याचा प्रयत्न करतेस की मी मी हे चांदेकरांना हे करण्यासाठी करतेय. माझा कोणताही हेतू चांदेकरांना दुखावण्याचा नव्हता, पण माझ्यासमोर कोणताही पर्याय नव्हता. मी तुझ्यासमोर हात जोडते, मी आधीच आतून तुटलेली आहे, अजून मला तू तोडू नकोस, कारण कारण मी या सगळ्यामधून पुन्हा कधी बाहेर येऊ शकेन असं मला वाटत नाहीये आणि म्हणून मी तुला हात जोडून विनंती करते की अजून माझ्यावरती लांछन लावू नको, अजून मला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस. तुला सगळ्यांच्या समोर हिरो व्हायचंय ना, तू हो हिरो, मी व्हिलन तर व्हिलन, पण मला व्हिलन प्रमाणे तरी जगू दे, मला माझं नॉर्मल आयुष्य जगू दे, नको मला अडखटी करूस. तुला सगळ्यांच्या समोर दाखवायचं आहे ना की कशी मी लहान असून सुद्धा सत्याची बाजू घेते, कशी मी लहान असून सुद्धा या सगळ्यामध्ये सगळ्यांना समजावून घेते आणि ही मोठी बहीण नुसती नावाला आहे आणि मोठी बहीण नावाला असून सुद्धा ही नुसती कशी वागत आहे हे तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे ना, म्हणून तू हे सगळं करती आहेस. कला बास कर, नको वागूस माझ्यासोबत, मला हे इतकं पॉलिटिक्स कळत नाहीये, मला जे त्यावेळेला योग्य वाटलं ते मी केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, ताई अगं अजूनही तू तुझंच समर्थन करणार आहेस का? ज्या काही गोष्टी आता तुझ्यासोबत घडल्यात त्याच्यासाठी तू चांदेकरांना अजूनही दोषी धरणार? यावरती खऱ्या अर्थाने आता तिची बाजू नैना मांडायला लागते आणि कुठेतरी नैनाची बाजू आता आपल्याला सुद्धा पटायला लागते. नैना आता सांगायला लागते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी कुणाची फसवणूक करते यापेक्षा माझी कुणी कुणी फसवणूक केली हे मी सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी राहुलवरती मनापासून प्रेम केलं होतं आणि सगळ्यात महत्वाची हीच माझी चूक होती. आता नैना पहिल्यापासून सुरुवात करते. नैना सांगते, माझं अद्वैत सोबत लग्न ठरलं होतं, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. माझं ज्या वेळेला लग्न ठरलं त्यावेळेला राहुलची आणि माझी भेटीगाठी वाढल्या आणि त्याच वेळेला राहुलनेच मला सांगितलं ना, राहुलनेच सांगितलं की की माझं त्याच्यावरती प्रेम आहे, ती त्याचं माझ्यावरती प्रेम आहे आणि आम्ही दोघं एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी आहोत, मी आणि चांदेकर, मी आणि अद्वैत नाही, असं म्हणत सगळ्यात मोठा गौप्यस्फोट आता इकडे नैनाने केलेला असतो. राहुल म्हणतो, गप्पा बस ग, किती फसवेगिरी करशील अजून, आणि हे बघ तुझं या घरामध्ये कुणीही काहीही ऐकणार नाहीये, आम्ही सगळ्यांनी तुला या घरातून बाहेर काढलंय ना, चल आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, आम्हाला काही तुझं ऐकायचंच नाहीये. यावरती मग आता कला इकडे म्हणायला लागते, ताई काय बोलतेस तू? नैना सांगते, थांब कला, आज मला बोलू दे. खरं तर माझं अद्वैत सोबत ज्या वेळेला लग्न ठरलं त्यावेळेला चांदेकरांची सून होणार म्हणून मी खरं तर हरखून गेले होते, पण पण थोड्याच वेळामध्ये ज्यावेळेला राहुल मला भेटला त्याने मला जाणीव करून दिली की माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि त्यांनी पहिल्यांदा पहल करून मला त्याच्या प्रेमामध्ये पाडलं. बोल राहुल, ही गोष्ट खोटी आहे का? म्हणजे माझा साखरपुडा झाल्याच्या दिवशी सुद्धा राहुल माझ्या इकडे आला होता. आपण दोघं कसे एकमेकांच्या वरती प्रेम करतो, आपण दोघं जण कसे एकमेकांसाठी योग्य आहोत आणि अद्वैत आणि तुझी काहीही बरोबरी नाहीये हे याने मला सांगितलं. आणि मग मग लग्न मंडपातून मला पळवून नेण्याचं काम कुणी केलं? यावरती रोहिणी म्हणते, हे बघ, तुझ्या या भाकड कथांवरती आम्ही आता कोणीही विश्वास ठेवणार नाही ना, तुझ्या भाकड कथांना आम्ही भुलणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर ही तुझी भाकड कथा बंद कर, बंद करून आता हा तमाशा बंद करून जा, इकडून निघून जा. यावरती आता इकडे सांगायला लागते सांगायला लागते नाही ना नाही, आज मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं ना तरी आज माझ्या चारित्र्यावरती तुम्ही शिंतोडे जे उडवलेत ना त्याचं मला उत्तर द्यायला पाहिजे. मी ज्या वेळेला अद्वैत सोबत लग्नाला उभी राहिले त्यावेळेला राहुलने मला पळवून नेलं. बरं इतकंच नाही, राहुलने मला पळवून एका हॉटेलवरती नेलं. जे नवरा बायकोने करायचं ते सगळं राहुल आणि मी केलेलं आहे आणि मी मी राहुलच्या प्रेमामध्ये आंधळी झाली होते. ही माझी सगळ्यात मोठी चूक. अद्वैत सोबतचं लग्न मोडलं ही पण माझी सगळ्यात मोठी चूक. आणि भर मंडपातून निघून जाऊन मी माझ्या कुटुंबाला जे काही त्रास दिला ती माझी चूक. आणि या सगळ्या चुका मी कबूल करते. पण पण चूक माझ्या एकटीची आहे का?
चूक मी एकटीने कबूल करण्याची आहे का? हा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी विचार करा. नैना बरोबर बोलत असते आणि अद्वैतला कुठेतरी नैनाचं म्हणणं पटत चाललेलं असतं. आणि नैना सांगते, ज्या वेळेला आम्ही हॉटेलवरती गेलो त्यावेळेला याने मला सांगितलं की काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी लग्न करणार आणि हे वचन तो पाळू शकला नाही. आणि ज्या वेळेला मी धड इकडची नाही धड तिकडची नाही अशी अर्धवट ज्या वेळेला राहिले ना त्यावेळेला याचं एका मुलीसोबत दुसरीकडेच लफडं सुरू झालं आणि यांनी मला सोडून दिलं. मला अर्धवट सोडून दिलं. त्या हॉटेलवरती मी अर्धवट सुटलेली होते. मला काहीच कळत नव्हतं मी कुठे जाऊ ते. ना मी चांदेकरांकडे येऊ शकत होते, ना मी खऱ्यांकडे येऊ शकत होते, ना मी राहुलकडे जाऊ शकत होते, कारण राहुलने आधीच मला घाबरवून ठेवलं होतं की आत्ता जर का घरी विषय काढला तर सगळेजण चिडतील आणि सगळेजण आपल्याला नाकारतील. म्हणून म्हणून माझी अवस्था खूप बिकट झाली होती आणि मी वेड्यासारखी वागत होते. मग त्यावेळेला मला कळलं की राहुलने दुसऱ्या एका मुलीसोबत लग्नाचा प्लॅन केलाय. मला डिच्चू देऊन जर का राहुल एका मुलीसोबत लग्न करतोय तर तरी सुद्धा तरी सुद्धा मी गप्प बसणं अपेक्षित आहे का? तुम्ही सगळ्यांनी सांगा. माझं राहुलवरती मनापासून प्रेम होतं. राहुलने जरी माझ्यावरती प्रेम केलं नाही केलं मला माहीत नाहीये, पण माझं माझं राहुलवरती नितांत प्रेम होतं आणि आजही मी राहुलवरती प्रेम करते. पण पण आता याने याने जे काही माझ्यासोबत केलंय ते असं आहे. असं म्हणत तिने आता जे काही आहे ते सगळं सत्य सगळ्यांच्या समोर मांडलेलं असतं आणि कशा पद्धतीने राहुलने आपल्याला अडकवलं हे सगळं सिद्ध केलेलं असतं. पण त्यावरती मग आता रोहिणी आणि सरोज या कशा गप्प बसणार? रोहिणी विचार करते, नाही नाही, ही जर का आत्ता सगळं बोलायला लागली तर मला मला तोंड दाखवायची जागा राहणार नाहीये. मग काय, रोहिणी म्हणायला लागते, काय ग तू इतकी सगळी हे बोलती आहेस तर त्या वेळेला येऊन का नाही सांगितलंस? यावरती आता इकडे कला इकडे आता सांगायला लागते, नाही ना मी काय सांगणार होते येऊन? चांदेकरांचं इतकं मोठं प्रस्थ, या चांदेकरांच्या प्रस्थामध्ये माझं म्हणणं कोण ऐकून घेणार होतं? मला कोण विचारणार होतं की तू बरोबर आहेस, तू चुकीची आहेस? ही गोष्ट मला कुणीही ऐकू दिली नसती किंवा कुणीही मला विचारू दिली नसती. मग मग मी कुणाला काय येऊन सांगणार होते? त्यामुळे मी गप्प बसले. पण मी राहुलवरती तन मन या दोघं त्याला अर्पण केलेलं आहे आणि तन मन अर्पण करून प्रेम प्रेम केलेलं आहे. त्यावरती मग रोहिणी म्हणते, अगं धन पण बोल की, राहुलच्या धनासाठीच तू हे सगळं केलंस ना. राहुल पैसेवाला आहे, त्याला अडकवायचं, ऐशोआरामात जीवन जगायचं, हाच तुझा हेतू होता ना. यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, हाच जर का माझा हेतू होता तर माझं लग्न ऑलरेडी अद्वैत अद्वैत सोबत ठरलं होतं, मग मी राहुलशी का पळून लग्न केलं असतं? अद्वैत तर या सगळ्याचा सर्वेसर्वा आहे ना. माझं राहुलवरती प्रेम होतं आणि राहुलने सुद्धा आता ते प्रेम एक्सेप्ट केलं होतं. यावरती मग आता रोहिणी सांगायला लागते, अगं मग तू त्यावेळेला जे हे सगळं घडलंय ते तुझ्या आई वडिलांना येऊन सांगायचं होतंस ना, आई वडील इकडे आले असते, तसेही तोंडवरती करून आमच्या घरी येतच असतात. काहीही झालं की ये आमच्या घरी, काहीही झालं की आमच्या घरी येऊन त्रास द्या आम्हाला, हे तर त्यांचं चालूच असतं. मग आले असते ते आमच्याकडे आणि बोलले असते आमच्याशी. यावरती नैना सांगायला लागते, माझ्या आई वडिलांची तेवढी हिंमतच नाहीये की ते तुमच्या घरी येऊन आता तुम्हाला या गोष्टी सांगू शकतील, कारण तुम्ही the Advait Chandekar the तुम्ही चांदेकर ग्रेट आहात ना, त्यामुळे तुम्हाला येऊन सांगण्याची काय आमची बिशाद आहे. त्यामुळे मला त्या वेळेला जो मार्ग योग्य वाटला तो मी केला. मला राहुलला मिळवण्यासाठी जे बोलायला लागलं ते मी बोलले. मी प्रेग्नंट आहे हे बोलून जर का राहुलचं आणि माझं लग्न होत असेल तर मला तो मार्ग योग्य वाटला, भले मी चुकले असेल. मी जरी चुकले असेल तरी माझ्या आधी कोण चुकलंय किंवा माझी आधी कुणी कुणी फसवणूक केले हे सुद्धा तुम्ही सगळ्यांनी बघणं आता लग गरजेचं आहे ना, ते सुद्धा तुम्ही बघा. असं म्हणत नैनाने पहिल्यांदा पहिल्यांदा योग्य रीतीने आपली बाजू मांडलेली असते आणि ते ऐकल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच कुठेतरी कुठेतरी नैना या सगळ्यामध्ये बरोबर बोलती आहे या गोष्टी पटायला लागतात. रोहिणी विचार करते, नाही नाही, हातातली बाजी पलटून चालणार नाही. नैना सांगायला लागते, मी राहुलच्या प्रेमापोटी हे जे काही केलंय ते सगळं केलेलं आहे. माझ्या आई वडिलांना त्रास दिला, सगळ्यांना त्रास दिला. राहुल सांगायला लागतो, हे बघे तुझा हा इमोशनल ड्रामा बंद कर आणि चल आत्ताच्या आत्ता इथून चालती हो बरं. असं म्हणत राहुल ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला तो अजून एक वाक्य बोलतो की फसवा फसवीचे हे धंदे तू केलेस, आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत की तुझे हे फसवा फसवीचे धंदे काय आहेत ते. आणि त्याच वेळेला मग अद्वैत म्हणा समोर येतो आणि अद्वैत म्हणायला लागतो, राहुल हे फसवा फसवीचे धंदे याची सुरुवात कुणी केली मला सांगाल का की याची सुरुवात तू केलीस ना? यावरती अद्वैतला आता राहुल म्हणायला लागतो, काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता तू काय बोलतोयस दादा, चक्क तू हिची बाजू घेतोयस. यावरती आता मात्र अद्वैत बोलतो, हो बाजू वगैरे कुणाची नाही, जे काही खरं आहे ना तेच मी सांगत आहे. असं म्हणत आता मात्र इकडे राहुल समोर येतो आणि अद्वैत सांगायला लागतो, तू सांगशील का म्हणजे माझ्या लग्नाच्या मंडपामधून हिला पळवून नेण्याचं काम कुणी केलं? ते काम तू केलंस, बरोबर आहे. लग्न मंडपातून पळवून नेऊन हिला हॉटेलमध्ये कुणी ठेवलं तर तू ठेवलंस, बरोबर. आणि मग माझ्याशी प्रतारणा करून हिला प्रेमाच्या जाळ्यात पाडण्याचं तुला काय कारण होतं? फसवणुकीची सुरुवात कुणी केली? बरं तू प्रेम करतोस असं म्हणत होतास तिला ना, तिच्यावरती प्रेम केलंस, मग अचानकपणे हे तुझं प्रेम कुठे गेलं? का तू दुसऱ्या मुलीसोबत लग्नाला तयार झालास? असं म्हणत अद्वैतने पॉइंटशीर असा काही मुद्दा मांडलेला असतो ना की इकडे आता राहुलला बोलायला काही मुद्दाच उरत नाही किंवा राहुल काही बोलू शकेल असं काही आता उरतच नाही. मग आता या सगळ्यामध्ये राहुल जे काही बोलतोय ती गोष्ट आता इकडे सगळ्यांच्या समोर आलेली आहे. आणि आता इकडे रोहिणी म्हणायला लागते, खरंच अद्वैत, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आमच्या बाजूने उभा न राहता तू हिची साथ देशील? यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो, मला कुणाचीही साथ देण्याची काहीही गरज नाहीये. मी जे माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना तेच मी फक्त बोलत आहे आणि तेच मी फक्त सांगत आहे. काहीही झालं तरी मी कुणाचीही साथ द्यायला बांधील नाहीये. पण आत्तापर्यंत ही स्टोरी आपल्या कुणाला तरी माहिती होती का? आपल्याला कुणाला तरी माहिती होतं का की हा सगळा प्रकार असा घडलाय? पण आज आज जे काही नैना सांगत आहे ती गोष्ट मला कुठेतरी पटलेली आहे. नैनाची गोष्ट पटल्यामुळे मी तिची साथ देतो आहे. म्हणजे नैना चुकली ही गोष्ट मला मान्य आहे. नैना जरी चुकली असली तरी नैना बरोबर राहुलची सुद्धा चुकी आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज येते. सरोज म्हणते, सिरियसली अद्वैत, म्हणजे आत्तापर्यंत तू ह्या कलाची बाजू घेत होतास. कलाची बाजू घेता घेता आम्ही तुझं आता म्हणणं ऐकत गेलो की ही खरे बरोबर आहे, हिचा काही संबंध नाही, ही सगळं बरोबर बोलते. आणि आता अचानकपणे कलाची बाजू घेऊन झाल्यावरती तू आता ह्या नैनाची पण बाजू घेणार, म्हणजे तुला बोलू तरी काय मी? तू जे काही करतोयस ते तुला कळतंय का? म्हणजे ह्या कलाने तुझ्या डोक्यावरती इतका काही ह्या मुलीने परिणाम करून ठेवलाय ना की तू तिच्या अख्ख्या कुटुंबाचा कैवारा करत बसलेला आहेस. अद्वैत, मला तुझ्याकडून हे वागणं अपेक्षित नव्हतं. यावरती अद्वैत म्हणतो, एक मिनिट आई, आत्तापर्यंत मी सगळ्यांचं सगळं म्हणणं ऐकलंय ना, माझं सुद्धा म्हणणं सगळ्यांनी ऐकून घ्या. जर का या सगळ्यामध्ये राहुलने राहुलने जर का हे सगळं केलं नसतं ना तर काय झालं असतं सांग मला. राहुलने तिला जर का अडकवण्याचं काम केलं नसतं तर तिचं लग्न नॉर्मली झालं असतं ना. राहुल मध्ये पडला, राहुल मध्ये पडला आणि त्याने हे सगळं केलं. मी दोघांचीही बाजू ऐकलेली आहे आणि मी कुणा एकाचा फेवर करत नाहीये. मी ही बाजू ऐकल्यामुळे मी हे सगळं बोलतोय असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा आबा सुद्धा अद्वैतची साथ द्यायला लागतात. सरोज म्हणते, नाही अद्वैत, तू पूर्णपणे बदललायस, तुझं या सगळ्यामध्ये काय चाललंय ना मला खरंच कळतच नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे राहुल सांगायला लागतो, दादा ऐक ना. अद्वैत म्हणतो, नाही, ज्याप्रमाणे राहुल चुकला ही पण चुकले, दोघांनाही न्याय हे एकच असला पाहिजे. मी याच्यामध्ये कोणताही बदल करणार नाही आणि मी जे बाजू ऐकले त्यानुसार मी सत्याची बाजू घेणार, बास, मला एवढंच समजतं असं म्हणत नैनाच्या बाजूने ठाम उभा राहिल्यावरती आबा सांगतात, हो मला ह्या मुलीला मी आत्तापर्यंत ओळखलेलं आहे. आत्तापर्यंत मी जितकं नैनाला ओळखतो ना, नैना आता जर का आपण घराबाहेर काढलं ना तर ती बाहेर जाईल, चांदेकरांची बदनामी करेल. हे जे काही आपल्यासमोर तिने सांगितलंय ना ते सगळं ते सगळं जाऊन ती आता बाहेर सांगेल आणि मग मग चांदेकरांची सगळी अब्रू इब्रत चव्हाट्यावरती येईल. त्यामुळे या मुलीला घराबाहेर काढणं आता शक्य नाहीये असं म्हणत फायनली निर्णय झालेला असतो. नैना आता घरात राहिलेली असते. इकडे तोपर्यंत कला आता घरी येते. रूममध्ये आल्यावरती कला आता म्हणते, चांदेकर आज तू जे काही वागलास ना खरंच आपण दोघं एक टीमा होत हे मला कळलेलं आहे. म्हणजे बघ ना, आज तू तुझा भाऊ राहुल म्हणून त्याची बाजू नाही घेतलीस तर नैनाताईची सुद्धा आता बाजू तू ऐकलीस. खरंच तुझं जितकं कौतुक करावं ना तितकं कौतुक कमी आहे. खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं. यावरती अद्वैत म्हणतो, तू गप्पा बस ग, काही नाही, आपण दोघं खूप वेगळे आहोत, आपण दोघं एक टीम वगैरे काही नाहीये, मी नाही हा तुझ्या टीम बीम मध्ये, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो आणि नेहमीप्रमाणे कला अद्वैत भांडायला लागतात, एकमेकांना उशी फेकून मारायला लागतात. ज्या वेळेला दोघं एकमेकांना उशी फेरून फेकून मागताना सगळा कापूस पडतो. कापूस पडल्यावरती दोघं एकमेकांशी भांडायला लागतात. भांडता भांडता कलाचा तोल जातो, दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये आलेले असतात.